राजकारणात वशिला किंवा एकमेकांच्या नावाचा फायदा करून घेणं अनेकांना चांगलं जमतं, मात्र या गोष्टीला चव्हाण हे दाम्पत्य अपवाद ठरतं. पती सरकारी नोकरीत आणि बायको आमदारकीच्या खुर्चीत. सरकारी नोकरीत वरिष्ठ पदावर असणाऱ्या मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी आपल्या पत्नी आणि आमदार अनुराधा चव्हाण यांना माझा फोटो आपल्या बॅनरवर वापरू नका असं थेट पत्रच लिहिलं, ज्यावर आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा होऊ लागली आहे. चला तर हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील फुलंब्री मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार अनुराधा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात त्यांच्या कार्यकर्त्यांनी चांगलीच बॅनरबाजी केली होती. इतकंच काय तर भाजपच्या विविध कार्यक्रमांमध्ये, वृत्तपत्र जाहिरातींमध्ये सुद्धा आमदार अनुराधा चव्हाण यांच्या फोटोसह त्यांचे पती अतुल चव्हाण, जे पुणे सार्वजनिक बांधकाम विभागात मुख्य अभियंता म्हणून काम करतात, त्यांचेही फोटो वापरण्यात आले होते. आणि हेच कारण ठरलं या चर्चेचं, ज्यावर अतुल चव्हाण यांनी एक सरकारी नोकर म्हणून पत्नी आणि आमदार अनुराधा चव्हाण यांना थेट लेखी पत्रच लिहिलं. चला तर ते या पत्रात नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. अतुल चव्हाण पत्रात लिहितात की आपल्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी माझा फोटो वापरणं थांबवावं आणि माझं नाव किंवा छायाचित्र पक्षाच्या बॅनरवर किंवा जाहिरातीवर टाकणं टाळावं. याशिवाय आपल्या कार्यकर्त्यांना आवरा असं म्हणत यामुळे माझ्या विरुद्ध तक्रारी तसेच माहिती अधिकार अर्ज कार्यालयात येत असल्याचं अतुल चव्हाण यांनी पत्रामध्ये म्हटलंय. एका अर्थी या पत्राद्वारे अतुल चव्हाण यांनी सरकारी अधिकारी म्हणून आपली नैतिक अडचण आणि कायदेशीर मर्यादा स्पष्टपणे सांगितल्याचं दिसून येतंय. सर्वसामान्य जनतेच्या माहितीसाठी सांगते, शासकीय अधिकारी हा सरकारी सेवेत असतो आणि तो लोकसेवक असतो, त्यामुळे त्याच्यावर काही नियम आणि बंधनं लागू असतात. अशा नियमानुसार शासकीय अधिकाऱ्यांना बॅनरबाजी, पोस्टरबाजी, जाहिरातबाजी किंवा स्वतःचा प्रचार करण्याची मुभा नसते, कारण तो संपूर्ण समाजासाठी काम करत असतो आणि असं आढळल्यास त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. म्हणजेच शासकीय अधिकारी कितीही मोठं काम करत असला तरी त्याने केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर ते सरकारकडून अधिकृत मार्गाने म्हणजेच प्रेसनोट, अहवाल, सरकारी प्रसिद्धी विभाग इत्यादी मार्गानेच ते पोहोचवलं जातं. आता भाजप आमदार अनुराधा चव्हाण यांचा जो मतदारसंघ आहे म्हणजेच फुलंब्री, हा बागडे यांनी प्रतिनिधित्व केलेला मतदारसंघ, यामुळेच याकडे वेगळ्या नजरेनं सुद्धा पाहिलं जातं. 80 वर्षीय हरिभाऊ किसनराव बागडे उर्फ नाना हे भारतीय जनता पक्षाचे नेते असून सध्या ते राजस्थानचे राज्यपाल म्हणून काम पाहतात आणि त्यांनी फडणवीस सरकारच्या काळात 2014 मध्ये विधानसभा अध्यक्षपद सुद्धा भूषवलं होतं. शिवाय 2019ची निवडणूक त्यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातूनच जिंकली होती आणि आज नानांचा राजकीय वारसा फुलंब्री इथं आमदार अनुराधा चव्हाण या चालवत आहेत. आताचा जो वाद आहे तो नवरा बायको यांच्यातला नसून एक राजकीय नेतृत्व करणाऱ्या आमदार तर दुसरीकडे शासकीय सेवेत असणारा अधिकारी यांच्यामध्ये आहे. पण याची सुरुवात कशी झाली थोडक्यात सांगते. तर फुलंब्रीतून विधानसभा निवडून आल्यानंतर आमदार अनुराधा चव्हाण यांचा पहिलाच वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह होता. त्यांचे कार्यकर्ते मतदारसंघात चांगले सक्रिय असून सामाजिक, धार्मिक किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असोत, कार्यकर्ते ठिकठिकाणी बॅनर, पोस्टर लावून आपली ताकद दाखवत असतात.
यावेळी सुद्धा तसंच झालं, मात्र जल्लोषात त्यांच्याकडून एक चूक घडली, ज्यामुळे आता अनपेक्षित असा गोंधळ उभा राहिलाय. आता एकदा ठामपणे आपल्या पत्नी आणि आमदारला पत्र लिहिणाऱ्या अतुल चव्हाण यांच्याविषयी सुद्धा जाणून घेऊया. एकेकाळी पुण्याच्या शिवाजीनगर बस स्टँडवर रात्र काढणारे अतुल चव्हाण हे आज त्याच पुणे शहरात उच्च पदावर कार्यरत आहेत. पण त्यांचा हा सगळा जो प्रवास आहे तो काही सोपा नव्हता. संघर्ष प्रत्येकाच्याच वाट्याला येतं, तसं ते त्यांच्याही वाट्याला आलं. ते एकूण 8 भावंडांपैकी एक आहेत. 7वीपर्यंत ते पैठण तालुक्यातील मारोळा गावात राहत होते. त्या काळात त्यांच्या पायात चप्पल सुद्धा नसायची. एकदा ते शाळेत जात असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना अनवाणी चालताना पाहिलं आणि आपल्या पायातील चप्पल त्यांना दिली. त्यावेळी त्यांच्या मनात दोन गोष्टी ठसल्या. त्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे बापाचं काळीज किती मोठं असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यासारख्या गरीब मुलांसाठी, पाय भाजत चालणाऱ्या मुलांसाठी त्यांच्या शिक्षणासाठी आपण काय करू शकतो. आणि याच विचारातून त्यांनी ठरवलं की आता जीव तोडून अभ्यास करायचा. त्यांच्या मेहनतीमुळे ते 3दा क्लास 1 अधिकारी झालेत. पहिली पोस्टिंग त्यांची साताऱ्यामध्ये झाली होती. त्यावेळी त्यांनी सहाय्यक कार्यकारी अभियंता हे पद निवडलं आणि विविध स्तरातून काम करत करत आज ते मुख्य अभियंता पदावर पोहोचलेत. आपल्या आयुष्यात त्यांनी कायम भावाला कल्याण चव्हाण यांनाच आपलं आदर्श मानलंय. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनी शिक्षणासाठी दाखवलेल्या मार्गावर ते सतत चालत राहिलेत. सन 2010 मध्ये महाराष्ट्र शासनाकडून त्यांना उत्कृष्ट अभियंता हा पुरस्कार सुद्धा देण्यात आलाय. ग्रामीण विकास आणि जलसंधारण क्षेत्रातील कामात त्यांना विशेष आनंद मिळतो, म्हणून त्यांनी या क्षेत्रात स्वतःला वाहून सुद्धा घेतलंय. त्यांनी अमूल्य शेतकरी संघटना स्थापन केली असून विविध क्षेत्रांमध्ये काम करण्याची आवड असल्यामुळे ते सतत कार्यरत राहिले. अतुल चव्हाण अविनाश धर्माधिकारी यांचे कट्टर अनुयायी आहेत असं ते स्वतः म्हणतात. नको लाल बत्ती नको बंगला गाडी हा त्यांचा विचार ते आचरणात आणतात आणि त्यांच्या मते या सगळ्या गोष्टी या अल्पकालीन असतात. पंढरपूरचा एकात्मिक विकास आराखडा तयार करण्याच्या कामातही त्यांचा मोलाचा सहभाग होता. नेत्यांपासून दूर पळून काही साध्य होत नाही, तर त्यांच्यासोबत संवाद साधला पाहिजे असं त्यांचं मत आहे. याशिवाय मोठमोठे नेते असले तरी सुद्धा आपली अडचण त्यांना योग्य पद्धतीने सांगितली तर ते समजून घेतात असंही अतुल चव्हाण म्हणतात. सोशल मीडियावर त्यांच्या पोस्ट आणि विचार मोठ्या प्रमाणात युवा पिढी करून शेअर करताना सुद्धा दिसून येतं. त्यामुळे त्यांचे विचार तरुणांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचले आहेत. त्यांना राजकारणाचीही आवड असल्याचं ते स्वतः म्हणतात. नेतृत्व गुण असल्यामुळे संधी मिळाल्यास संभाजीनगर भागात नेतृत्व करण्याची इच्छा त्यांनी सुद्धा व्यक्त केली आहे. आणि आता शासकीय सेवेत मुख्य अभियंता असलेल्या अतुल चव्हाण यांनी आपली प्रतिमा राजकीय फायद्यासाठी वापरली जाऊ नये अशी विनंती आपल्या पत्नीलाच केली आहे, ज्या संभाजीनगरच्या आमदार आहेत. त्यांच्या या भूमिकेची प्रशासनात मोठ्या प्रमाणात सध्या चर्चा सुरू आहे आणि राजकीय निरीक्षकांच्या मते त्यांचं हे पत्र केवळ घरगुती संवाद नसून त्यामागे एक राजकीय संदेश असल्याचंही म्हटलं जात आहे. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि अतुल चव्हाण यांची भूमिका कशी वाटली याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.